मिरजेतून मराठा आंदोलनासाठी तीन ट्रक रसद रवाना, हिंदू मुस्लिम समाजाचा पुढाकार. मुंबईत मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला मिरजेतून मोठा पाठिंबा मिळालाय. या आंदोलनासाठी गेलेल्या लाखो मावळ्यांना खाण्यापिण्याचं साहित्य म्हणून तब्बल तीन ट्रक भरून रसद रवाना करण्यात आली आहे. खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते या रसदीचा शुभारंभ मुंबईकडे मार्गस्थ करण्यात आला आहे. मराठा बांधवांसोबत मुस्लिम समाजानंही या उपक्रमात सहभाग नोंदवून ऐक्याचा सुंदर संदेश दिला. या मदतीसाठी सकल मराठा समाजाचे नेते विलास देसाई, संतोष माने, विजय धुमाळ, अशोकराव पाटील कोकळेकर, दादासाहेब पाटील, तानाजी भोसले, किरण भजुबडे, मदन तांबडे, अशोकराव शिंदे व अमरसिंह पाटील यांनी पुढाकार घेतला. तर मुस्लिम समाजाकडून मौला कुरणे, शोयब मुजावर, मेहबूब अली मनेर, तौफिक बागवान, साजिद बागवान, सनीभाई कोनेन कादरी आदी उपस्थित होते.
मुंबईमध्ये मराठा समाजाचे जे आंदोलन चालू आहे आणि तिथं जाणून बुजून जो कृत्रिम तुटवडा निर्माण केला जातो अन्नधान्यांचा आणि पाण्याचा, त्याकरिता आम्ही आमच्यातर्फे मुस्लिम समाजातर्फे, मिरज शहर मुस्लिम समाजातर्फे एक छोटंसं आम्ही त्यांना एक प्रेझेंट म्हणून, भेट म्हणून आमच्यातर्फे एक सहकार्य, मदत नव्हे ही सहकार्य म्हणून आम्ही आमच्या मराठी बांधवांना पाण्याचा आणि छोटंसं एक भेट देण्याचा प्रयत्न करतोय. आणि यानंतर आम्हाला एक दोन तीन दिवसानंतर आमची एक इच्छा आहे मुस्लिम समाजाची, इथून आम्ही अन्न धान्य म्हणजे भाकरी, मक्याच्या भाकरी, बाजरीच्या भाकऱ्या आणि इतर मा धान्याचं सामान आम्ही त्यांना इथून शिजवलेलं पाठवणार आहे. एक दोन तीन दिवसात त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नात आहोत. आता तात्पुरता आम्ही त्यांना पाण्याच्या बाटल्या आणि इतर सामान दिलेलं आहे आणि मराठा समाजाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे, आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
संपूर्ण भारतात प्रसिद्ध असलेल्या हिंदू मुस्लिम ऐक्याच्या या खाजाबाबाच्या नगरीमध्ये आज मराठा समाज अडचणीत असताना सुद्धा मुस्लिम समाज मदतीसाठी धावून आलेला आहे. मराठा तमाम मराठा समाजातर्फे मुस्लिम समाजाचे मी आभार मानतो. आज त्यांनी मुंबईला जी आमची मराठा समाजातर्फे जी गाडी जाणार आहे त्यामध्ये भाकरी असतील, पाणी असतील, चटणी, लोणचे, मीठ, बिस्किट याची गरज जी मराठा समाजाला आज मुंबईमध्ये आहे, त्यात मिरजेच्या मुस्लिम समाजाने जो खारीचा वाटा उचललेला आहे, त्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचे, एकतेचे, समानतेचे जे उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे, संपूर्ण राज्यामध्ये अशा पद्धतीने हिंदू मुस्लिम ऐक्याचे सलोखा राहावा हीच आज खाजाबाबाच्या चरणी प्रार्थना करतो आणि मुस्लिम समाजाला त्यांनी केलेल्या मदतीबद्दल धन्यवाद देतो.
या रसदीमुळे आंदोलनकर्त्या मावळ्यांना मोठं बळ मिळणार असल्याचं खासदार शाहू महाराज यांनी सांगितले. तसेच मनोज जरांगे पाटील यांना शासनानं दिलेला शब्द आता प्रत्यक्षात उतरवावा, अन्यथा आंदोलन तीव्र होईल असा इशारा त्यांनी दिलाय.
मराठा मुस्लिम समाजाच्या या सामूहिक योगदानामुळे आंदोलनाला नवी ऊर्जा मिळाली आहे.
अनेक ट्रक भरून तिकडे पाठवायची योजना केली आहे. आता पाठवत आहे. सामान मागे गोळा झालेला आहे, ते उद्यापर्यंत पोहोचेल आणि निश्चितच जी मदत सगळीकडनं होत होत आहे त्याच्यामध्ये मोठी भर पडणार आहे आणि आपल्या आरक्षणाच्या प्रश्नाला मोठा मोठी ताकद येणार आहे. त्यामुळे
आता आता जे.
त्यांना संदेशपेक्षा शासनाला संदेश दिला पाहिजे की त्यांनी मागच्या वेळेससारखं जरांगे पाटलांना भेटल्यानंतर काही सांगितलं होतं, कमीत कमी तेवढं तरी त्यांना दिलं पाहिजे.